नमस्कार, मी तुमची host Oldie Goldy from simple cooking. आज आपण बनवणार आहोत वेगळ्या पद्धतीने हिरव्या वाटाण्याचे कटलेट. लहान मुलांसाठी आपण बेबी कटलेट आज बनवणार आहोत. तर चला मग आपण आता साहित्य पाहूया, कारण आता पावसाळा सुरू झालेला आहे. माझ्याकडे फ्रोझन मटर होते म्हणून मी आज ती रेसिपी केलेली आहे. तर चला मग आता आपण आपलं साहित्य बघूया. हे बेबी कटलेट करण्यासाठी मी काय केलेलं आहे, तर हे फ्रोझन मटर होते यांना आबडधोबड मी काढून घेतलं आहे. आणि त्यानंतर हा ओल्या नारळाचा चव आहे माझ्याकडे, कारण याचा आपल्याला मसाला बनवायचा आहे. ही दाण्याचं कूट, त्यानंतर ही हिरवी कोथिंबीर, बाकीचं सगळं मी तुम्हाला दाखवते. मीठ, हळद, कढीपत्ता, हिंग, चिली फ्लेक्स आणि मोहरी. तर आता आधी आपण पहिले काय करणार आहोत की आपण पहिले मसाला बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी पॅनखाली गॅस लावला आहे आणि आता चला आपण मसाला करून घेऊया. या पॅनमध्ये मी तेल टाकते. हिरवा मसाला तयार करण्यासाठी माझ्याकडे ही हिरव्या मिरचीची चटणी कायम तयार राहते. हिरवी मिरची, लसूण, जिरं, कोथिंबीर, 1 चमचा साखर, 1 चमचा मीठ आणि थोडंसं लिमसट, एवढं मी टाकत असते, म्हणजे तो टिकतो, खूप दिवस तो टिकतो. आता मी याच्यामध्ये मोहरी टाकते. मोहरी फुटली की आपण हिंग टाकूया, हळद टाकूया आणि कढीपत्ता टाकूया. मोहरी फुटायला लागलेली आहे. आता मी हिंग टाकलाय. हा हिंग टाकला की मग ती उडायचं जरा थांबते, दुसरं काही नाही. आता ही हळद मी टाकली आहे. हा थोडासा बारीक करून घेतला होता हाताने कढीपत्ता, तो आहे. आणि आता आपल्याला आपल्या या मसाल्याला चव देण्यासाठी हे मी टाकलं. आता मुलांच्या हिशोबाने आपण थोडंसंच टाकायचं, जास्त नाही टाकायचं, कारण याच्यात लिमसट टाकल्यामुळे याचा तिखटपणा आता जरा कमी झालेला आहे. आता यामध्ये हे हलवून घेते चांगलं. खूप काही तिखट हे होत नाही, कारण आपलं जे वरचं सारण आहे ते पण मी वेगळं करणार आहे, त्याच्यात मैदा, ब्रेड वगैरे काहीही नाही. तर आता हे मी हिरवे वाटाणे यामध्ये टाकले. जास्त या सारणाला काही आपल्याला वाफवायची वगैरे गरज नसते, कारण माझे हे मटर पण फ्रोझनच आहे, त्यामुळे ते आधी वाफलेलेच आहेत, त्यामुळे याच्यात काही एवढं फारसं करायची गरज पडत नाही. तर आता हे झालं, ह्याच्यामध्ये आपण मीठ नाही टाकलं, आपण आता मीठ टाकून घेऊ. हे चांगलं घट्ट होण्यासाठी मी थोडासा ओला नारळ यामध्ये टाकणार आहे आणि त्याची चव पण फार छान येते ओला नारळ टाकला की. याला हलवून घेऊया. अतिशय चटकदार असं हे लागतं. बरं आता बघा तुम्ही याच्यामध्ये तुम्ही असं काहीच टाकत नाही आहे की म्हणजे मैदा किंवा ब्रेड असं काहीच नाही आहे याच्यात. तुम्हाला मुलांना काही हे करावं लागेल, म्हणजे ते खातायत तर मग पावसाळ्याचं पोट वगैरे बिघडेल, ही काही भानगड नाही आहे. होतं लवकर, फक्त काय होतं तयारी करावी लागते. ओला नारळाचा चव मी काढून फ्रीजरमध्ये ठेवत असते, तो माझा प्रत्येक वेळेस एक एक महिना दीड दीड महिना टिकतो, खराब काही होत नाही. नारळ फोडून घेते आणि मिक्सरमधनं बारीक करून त्याच्यात ठेवते, त्यामुळे तो चव तयार असतो, शेंगदाण्याचं कूट तयार असतं, फक्त तुम्हाला मटर बारीक करून घ्यावे लागतील. आता हे थोडं शेंगदाण्याचं कूट हे घट्ट होण्यासाठी आणि आपोआप बाइंडिंग येतं, बस. याचा छान खमंग वास सगळीकडे सुटलाय. याच्यामध्ये आपण आता ती चटणी घातली, त्याच्यामध्येच लिमसट होतं, त्यामुळे आता त्याच्यात लिंबू वगैरे पिळायची काही गरज नाही आणि नकाही पिळू. याला वाफ आलेली आहे आणि याचा छानपैकी खमंग वास सगळीकडे सुटलाय. आता आपल्याला बेबी कटलेटचं जे आहे, मटार कटलेटचं, हे आपल्याला वरचं पातं तयार करून घ्यायचं आहे. तर हे पातं पण याच्यातच तयार होतं. आता हा जो मसाला झालेला आहे हा मी एका प्लेटमध्ये काढून घेते थंड करण्यासाठी. आता हे पॅन परत मी इथे ठेवलं आहे आणि हे थंड करण्यासाठी हे जरा असं मोकळं करून मी आता याला बाजूला ठेवून देते. आता आपण काय करणार आहोत, या पॅनमध्ये आपण परत तेल घालणार आहोत. तेल घातलं आणि आता आपण गॅस मोठा करणार आहोत. आता या तेलामध्ये आपण थोडंसं मीठ घालणार आहोत.
वरचा पाता तयार करण्यासाठी मी काय केलं होतं की बटाटा मी किसून घेतला. हा माझा किसलेला बटाटा आहे मिक्सरमधनं, हा कच्चा बटाटा आहे, सोलला, किसला आणि मिक्सरमधनं बारीक करून घेतला. आणि या बटाट्याबरोबरच मी काय केलं, जाड पोहे असतात आपले, बटाटा पोहा, कांदे पोह्याचे, त्याचा मी रवा करून घेतला. आता हे आपण काय करणार आहोत, याच्यामध्ये आपण मीठ टाकलं आहे, यामध्ये आपण आता चिली फ्लेक्स टाकणार आहोत. चिली फ्लेक्स काही तिखट नसतात त्यामुळे ठीक आहे. आता हे अर्ध मी यात टाकते, यामध्ये मी पाणी टाकते. आता हे छान आपलं होऊन द्यायचं. अजून थोडं पाणी मी ॲड करते याच्यात. याला चांगलं उकळू द्यायचं आणि पाणी उकळलं की मग त्यामध्ये आपण हे टाकूया पोह्यांचा रवा. आधी याला उकळू दे पाण्याला. पाण्याला उकळी आली आहे, त्यात तो बटाटा शिजतोय. आता त्याच वेळेस आपण यामध्ये 1 आणि 2 चमचे मी पोह्याचा रवा घातला. पॅनला सोडेस्तोवर हा गोळा मला परतवून घ्यायचा आहे, तर त्याचं तेवढं स्वरूप आलं की मी तुम्हाला दाखवते. हे आता हळूहळू होतं, म्हणजे आपल्याला याला जास्त मळत बसायला नको. तुम्हाला पाहिजे तर तुम्ही चिली फ्लेक्स टाका, नको असतील तुमची मुलं खात नसतील तर नका टाकू. पण हल्ली मुलं पिझ्झा बिझ्झा सगळ्या याच्यावर चिली फ्लेक्स टाकून खातात आणि त्या काश्मीरी रेड चिलीचे हे चिली फ्लेक्स असतात, त्यामुळे मग त्यांचा रंग पण <coughs> चांगला दिसतो. बाकी काही नाही, मी चवीसाठी टाकले आहे. आता हे पॅनला सोडायला लागलेलं आहे.
आता मी तुम्हाला याचे कटलेट करून दाखवते, बेबी कटलेट, आणि मग ते आपण तळून घेऊया. आपली रेसिपी तयार झाली. हे थंड होऊ देते. आता माझं हे सारण तयार झालं. त्याचे हे 7 गोळे मी करून घेतले आणि त्या मसाल्याचे पण मी 7 असे चपटे गोळे करून घेतले. आपण तेल तापायला ठेवलेलं आहे आणि आता आपण याच्यामध्ये हे आपला मसाला भरूया. याचं सारण वरचं पातळ फार पातळ करायचं नाही, सारण फुटलं तर ते सगळं तेलामध्ये येऊ शकतं. आणि जो खालचा भाग असतो, आता मी हे जेव्हा बनवलं तेव्हा खालचा भाग होता तो आपण सोडायचा आधी. हे बघा, हे झालं आहे. आता हे मी हा मधला भाग मी जाडसर ठेवलेला आहे, कारण हा वरचा जो भाग आहे हा आता आपण एकत्र करून मसाल्याच्या भोवती करणार आहोत, म्हणजे हा वरचा भाग येईल आपला. हे याच्यामध्ये टाकलं आणि आता हे फक्त आपल्याला बंद करून घ्यायचं. आणि म्हणून याला खाली नाही सोडायचं, याला वरच्या बाजूने आपल्याला टाकायचं आहे. का ते तळताना तुम्हाला कळेल. आता हे तेल तापलं आहे बघा. आता हा खालचा भाग आहे हा मी आधी या तापलेल्या तेलात सोडणार आहे. आता आपण काय करतोय, वरती आपण सरळ हे तेल त्याच्यावर घेतोय, त्यामुळे हे फुटायची शक्यता नसते. आणि ऑलरेडी आपला बटाटा आणि पोहे आपण शिजवूनच घेतले, म्हणजे यामध्ये कच्चं काहीच नाही आहे फक्त. आणि हे तेल काही फारसं पीत नाही. थोडंसं आपल्याला हे लाल करायचं आहे. मी तेल आधी छान तापवून घेतलं होतं. आता मीडियम आचेवर मी हा गॅस करते आणि हे दुसरं पण मी यामध्ये सोडते. झारा त्याला लागणार नाही, झाऱ्याने ते सुटणार नाही, याची तेवढी काळजी तुम्हाला घ्यायला लागते. आणि वरती तुम्ही टाकलं, एकदा ते वरती मिळून आलं की मग तुम्ही त्याला पलटवू शकता. आता याला तुम्ही पलटवा, हे खालून जरा गोल्डन झालेलं आहे.
मी आता अजून एक असे बनवून घेते आणि हे तळते. हे तळून झाले की मग आपण याचं प्लेटिंग करूया. याच्याबरोबर टोमॅटो सॉस ठेवा, पण मी आज चिंचेची चटणी केलेली आहे, तर मी चिंचेची चटणी आज ठेवणार आहे. आज माझी ताजी चटणी तयार झाली. एप्रिल महिन्यात ज्यावेळेस मी चिंचेच्या चटणीचा व्हिडिओ टाकला होता त्यावेळेस केलेली चटणी मला ऑगस्टपर्यंत पुरली, त्यामुळे आता मी तीच चटणी आज याच्यासोबत ठेवणार आहे. ह्याला पण आपण आता पलटवूया. गॅस मी आता मोठा करते अजून थोडा, आणि आता हे तळून झाले की मी तुम्हाला दाखवते. आपले बेबी कटलेट बनवून तयार झालेले आहेत, हे बघा, आणि ही चिंचेची चटणी. तर हे सुंदर असे बेबी कटलेट आपले तयार झाले आहेत मटरचे. आणि आता हा आपण पहिल्यांदा तळला होता, तर याला आपण आता कापणार आहोत आणि कापून आपण आता पाहूया कसा दिसतो. हे बघा, हे मी याच्यावर ठेवते. हिरव्या मटरचे बेबी कटलेट आपले तयार झालेले आहेत आणि खायला तर खरोखरच छान लागतात. अगदी व्यवस्थित असे मुलांच्या डब्यात तुम्ही सहज देऊ शकता. मोठ्यांना द्यायचं असेल तर मग या बेबी कटलेटवर तुम्ही चिंच टाका, थोडासा कांदा, कोथिंबीर, शेव, तुम्हाला काय वाटेल ते टाका. पण आता हे लहान मुलांसाठी मी केले असल्यामुळे मी तुम्हाला हे असेच दाखवलेले आहे. तर ही बेबी कटलेटची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, मटारच्या बेबी कटलेटची रेसिपी कशी वाटली ते मला सांगा, ते मला जरूर जरूर सांगा. आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर जरूर करा. पावसाळा आहे, मुलं पण काहीतरी खायला मागतात, काहीतरी द्या, काहीतरी दे. आता यामध्ये मी जे घातलं आहे त्यात मी घातलं आहे ब्रेड, त्याच्यात घातला आहे बटाटा, मटर, खोबरं, शेंगदाणे, सगळं मुलांच्या आवडीचंच घातलेलं आहे. त्यामुळे तुम्ही माझी ही रेसिपी पाहिली तर धन्यवाद. मुलांना नक्कीच आवडतील हे. माझा नेहमीचा फंडा, बनाइए, खाइए, खिलाइए. आपकी ओल्डी गोल्डी को अच्छी अच्छी कमेंट्स ज़रूर भेजिए. धन्यवाद.